कोल्हापूर. चला पटकन पैलवान. हर्षवर्धन सदगीर लालपट्टी आणि जय पाटील का नानांच्या शुभ हस्ते घेऊन सन्मानित केलं जात आहे. विजेत्या पैलवानाचं अभिनंदन आणि सर्व श्रेय डॉक्टर विश्वनाथ विकास सरांना. विठ्ठलाचे भक्त. वाघ शहाची लढत. हर्षवर्धन चाबीर नाशिक. शेवटचा कार्यक्रम गोड व्हावा. हा शेवटची एक कुस्ती बादशहाची, ज्याला पारेवाडीचा अधिवेशन गाजवला असा नाशिकचा आदरणीय काका पवारांचा पट्टा हर्षवर्धन सदगीर. आता आपल्या काका गावचा, परंतु हर्षवर्धन सदगीर जिंकला आणि खांद्यावर उचलून घेतलं शेळकी शेळकेला. अखंड महाराष्ट्रानं पाहिलं हे पैलवानाच्या कडून शिकण्यासारखे गुण. आणि पहा, मर्दाला मर्द भिडला, मनगटाला मनगट भिडलं आणि नजरेला नजर भिडली. प्रचंड ताकद असे हे मल्लयुद्ध यावेळेस प्रचंड प्रचंड प्रतिसाद. तब्बल 200 पैलवानांचा सहभाग आणि प्रत्येक गोष्टी तोरा मुलाची तुल्यबळ झाली. विचार चक्र अशी क्षीरसागर, उत्कृष्ट पंच आपल्या लातूरचे आणि शासकीय क्रीडा मार्गदर्शक दत्ता माने, आंतरराष्ट्रीय पंच प्राध्यापक मारुती तात्या साधू पाटील आणि आपल्या सर्वांच्या पंच मंडळींचे आधारस्तंभ, ज्यांनी पंचांचा एक संच या महाराष्ट्रात सुसंस्कृत पंच निर्माण केले, ते शिवछत्रपती उत्कृष्ट मार्गदर्शक, आंतरराष्ट्रीय ख्याती आणि असे विलासभाऊ कोथळे सर.
आम्हा पंचांना खऱ्या अर्थानं सरांना योग्य दिशा, योग्य मार्गदर्शन केलं आणि त्यांना साथ देणारे MITY sports चे सर्व पदाधिकारी, PG Dhanwe sir, Rangnor sir आणि सर्वच MITYचे सर्व कर्मचारी, सर्वांनी मिळून या महाराष्ट्रात खऱ्या अर्थानं एक वेगळं चैतन्य निर्माण केलं. मग ती वारकरी परंपरा, समाज जागृत राहिला पाहिजे. जागृतीचा अग्नी कधी विझू देता कामा नये. हेच आपल्याला, आणि म्हणून खचू नका, डगमगू नका. जरी कोसळला काळ तुझ्यावर, कर्म सोडू नको. अरे मिळेल तुला न्याय एकदा, जिद्द सोडू नको. ही जिद्द ठेवायची. एकदा हार झाली, दोनदा झाली, तीनदा झाली, 100 वेळा पराभवाला सामोरे जा. अशक्य ते शक्य, अशक्य ते शक्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. काय अशक्य? मनात आणलं म्हणजे पहाडही फोडता येतात. एवढं महाबलाढ्य शक्तीशी छत्रपती शिवाजी महाराज उभे ठाकले आणि हे रयतेचं राज्य निर्माण केलं. आणि संत शिरोमणी तुकाराम महाराजांना शिवाजीराजांना संदेश दिला, तुम्ही क्षत्रिय आहात, लढावं लागेल, या रयतेचं कल्याणकारी राज्य निर्माण करावं लागेल. ही महाराष्ट्राची भूमी किती पावन आणि पवित्र भूमी आहे. म्हणून बुलंद शौर्याचा इतिहास, वैभवशाली महाराष्ट्र, महाराष्ट्र मेले तरी राष्ट्र मेले, मराठा विना राष्ट्र गाडा न चाले, धरा वीर पैरा देश देता, महाराष्ट्र आधार या भारताचा. एवढं भारत या महाराष्ट्राला भाग्य मिळालं, या भारत देशाचा आधार आहे महाराष्ट्र. शूरांचा, वीरांचा, रणराजांचा, साधू संतांचा, विचारवंतांचा, शिक्षण ऋषींचा हा महाराष्ट्र. आणि ही अशी लातूरची ही पावन पवित्र रामेश्वर चौक महावीर, महावीर ही कुस्ती स्पर्धा निर्माण केली. अखंड
एक कोच फक्त.
फक्त एक गुण हर्षवर्धनच्या खात्यामध्ये. आणि सकाळपासून नसा नसात, रोमा रोमात आपल्या भिनलेली ही कुस्ती, नसा नसात, रोमा रोमात भिनलंय. पूर्वी घरात घरात पैलवान होते. हो, आक्रमण झालाय. श्री पाटील, वा रे वा. बढ़त केलो चानसे, जीत हासिल करो शान से.
तो जारी है, पता चलेगा कौन किसको भारी है. 3 मिनिटाच्या आत सुंदर ताकद, अतिशय हुशारीनं चाणाक्षाने खेळणारा हर्षवर्धन सतीर अनेक महाराष्ट्र केसरी स्वतः अनाउन्समेंट केलंय. 2019ला महाराष्ट्र केसरी झाला, त्यावेळेस आता धाराशिवला प्रत्येक महाराष्ट्र केसरीमध्ये हिमतीने उतरणारा हर्षवर्धन एवढा सोहळा आज रंगला खरोखर. आणि हे सर्व श्रेय MIT आणि संपूर्ण कराड परिवार, कराड कुटुंबीय सर्व मिळून हा सोहळा आणि MIT सर्व कर्मचारी, अधिकारी आणि रामेश्वरचे सर्व ग्रामस्थ आणि म्हणून सर्व धर्म समभावाचा पाया रचला शिवप्रफुल्ल आणि राम रहीम सेतू बांधला इथं आता डॉक्टर विश्वनाथजी कराड सरांनी. आणि तमाम जनतेला, तमाम समाजाला जागृत करणार बुद्ध विहार, बोधिसत्व भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा संदेश समाजाला दिला, समतेचा, बंधुत्वाचा. आणि म्हणून ज्ञान आणि विज्ञानाची सांगड घालून ज्ञान विज्ञान श्री सरस्वती ज्ञान विज्ञान धाम निर्माण करत. हो, एक दोन साम समान दोन झाले का? एक दोन. आता कुछ भी हो सकता है, अभी कुछ भी हो सकता है. अजून 1 मिनिट 34 सेकंद. मोठा मोठा आक्रमक असा रंगला, महावीरची स्पर्धा रंगली आणि अटीतटीची लढत. आक्रमक झाला हर्षवर्धन, कला जिंकायचे त्या ईर्ष्याने लढणारे दोन हात म्हणला. पैलवानांच्या लढतीला, आक्रमकतेला, कला कौशल्याला महावीरची राज्य स्पर्धा गाजली अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये. आणि खरोखर अखंड महाराष्ट्राला नवी दिशा देणारा हो समोरून आकडे समोर लावण्याचा प्रयत्न. काही लढतायत पोरं. वा वा, आणि बाहेरचे हो.
तिसरा नंबर. महावीर किताब, महाराष्ट्र कुस्ती महावीर विजेता हा मानाचा किताब. त्याचबरोबर प्रशस्तीपत्र. पैलवानकीचा सन्मान असा सोहळा.
मोबाईल प्लीज पाठीमागे या. आम्हाला कोण होणार नाही. प्लीज पाठीमागे या.
सर, सर, थोडं मागे. सर, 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 थोडं मागे. थोडं पाठीमागे.
आणि मानाची शौर्याचं प्रतीक असलेली ही मानाची गदा हर्षवर्धन सर यांना देऊन गौरवण्यात येत आहे. ओ बजरंगबली की
ऐक ना, थोडं मागे.
शिवाजी महाराज की.